नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात कृषी देवभव यूट्यूब चॅनल. तर आज आपण विषय घेणार आहे शेळीपालन व्यवसाय करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थापन म्हणजे चारा व्यवस्थापन असताना चारा व्यवस्थापनामध्ये तर सगळ्यात आपण जसं ए एक नंबरचा चारा बघितला तर जसा सुबाबळ आहे, सुबाबळ शेळ्या जसं आवडीने खातात तसा मेथी घाससुद्धा हा शेळ्या आवडीने चारा खातात. परंतु जे आपलं आज वाण टाकणार आहे ते आहे आमदार वाण म्हणून बीज आहे. हे तीन वर्ष चालणारी जात आहे, आर एल अठ्ठ्याऐंशी म्हणून जात आहे, अतिशय योग्य जात आहे. हे टाकल्यामुळे आपल्या शेळीपालन व्यवसायामध्ये चाऱ्याचे व्यवस्थापन खूप वाचणार आहे. शे चा चार चाऱ्याचे व्यवस्थापन बोल आपण शेळीपालन व्यवसाय करत असताना तर आपण चारा व्यवस्थापन केलं मेथी घास टाकावा. कुक्कुटपालन व्यवसाय करत असताना मेथी घास ही खूप महत्त्वाचा चारा म्हणून टाकला जाऊ शकतो. ह्यामध्ये आपण बघू शकतो तीन वर्ष चालणारी जात आहे आमदार बीज म्हणून तुम्ही अंमलदार बीज. आणि टाकण्याची पद्धत कशी ते तुम्हाला सांगतो. तर ह्या पिशवीमध्ये आपलं बी आहे, परंतु टाकायची पद्धत कशी अशी समजा आपण एक रेष अशी वळली, ही रेष वळली की आपण चिमूटभर बीज घेतलं, असं थोडं थोडं टाकलं टाकलं की त्याला एक अशी डबल एक चिटकून रेष वळली. त्यांच्यामध्ये बोटाचं प्रमाण फक्त दो दोन बोटाचं प्रमाण ठेवायचं, डबल त्याच्या साईडला चिटकून वाढायची. परत असं बीज एक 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 जेवढं पडेल तेवढं आपलं कसं चिमूटभर नुसतं सोडित राहायचं थोडं थोडं. परत आपण असं करीत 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 असं हे टाकण्याची सर्वात योग्य पद्धत. आपलं बी एकही वाया जाणार नाही, बी आपलं कसलंच वाया जाणार नाही. तुम्ही बघू शकता असं डबल साईडला एक रेष वळली, एक पिशवीतलं बीज घेतलं, थोडं थोडं टाकीत असं टाकायचं, परत भरून घ्यायचं. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.